नमस्कार मित्रांनो, मी चालले हळदी कुंकवाला. नवीन वर्षातला हा पहिलाच हळदी कुंकू आहे. तो हळदी कुंकू पो- कार्यक्रम आम्ही महिला सर्व एकजूट होऊन घेणार आहेत. तुम्ही बघा पुढे कसा हळदी कुंकूचा कार्यक्रम होतो आणि ते ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. बघता तुम्ही सर्व व्हिडिओ माझे बघता, कसे वाटतात तुम्हाला? छान. ओके. बोला ताई, व्हिडिओ बघता तुम्ही?
हो हो, खूप बघतो आम्ही. खूप छान असतात. ताईंच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप मस्त मस्त व्हिडिओ असतात त्यांचे. लवकरात.
व्हिडिओ बघता तुम्ही?
हो, खूप छान व्हिडिओ आहेत.
कसे वाटतात?
तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, कसे करत कसे वाटतात व्हिडिओ तुम्हाला?
खूप सुंदर आपले घरगुती आणि नॅचरल पदार्थ बनवताय.
छान वाटतात? हा, thank you, thank.
सगळे काय बघून झाले.
हाँ हाँ रेडी रेडी आ रहा है.
टीचरच्या मागे की
ते काहीच सांगत नाहीये.
माझे पण ते सांगत फक्त मला टीचर बोलते, बोलतात की बोलतात.
हे मला
बेटा, इधर आ जाओ, इधर आ जाओ. हाँ, इसको इधर, हाँ.
मला बोलते टीचर बोलते की ते.
आ रहा है, आ रहा है, सबका आ रहा है.
प्रॅक्टिस घ्या.
वीडियो है.
बोलत नाही घरी तर आम्ही काय करणार?
आणि तीस तारखेला
आणि हे मला बोलतात हे मला बोलतात तू त्यांना प्रेशराईज करू नको, त्यांना करायचं तर करू दे, नाही तर राहू दे.
तिच्या डॅडींचं पण तेच विषय.
तिने छान घे- हे घेतलं.
तुम्ही तिकडे जा, दुसऱ्या याच्यावर बसा.
हिचं पण छान आहे. छान
पूजा करायला.
नाही.
हा,
तुम्ही घ्या, मग मी तिथे बसते, म्हणजे एक तरी कम्फर्टेबल.
ए सायली, ये पकड़ ना, एक तू पकड़, एक मैं लेती हूँ.
ये अच्छा लग रहा है.
क्या? हाँ.
फुल मेरा.
वो ऑन है वीडियो. हाँ, लिया, ये फोटो क्लिक किया.
पूर्वाचं नेहमी युजफुल असतं काहीतरी.
प्राजक्ता, एकदा पकड ना, मी बसते. हे घे ना. ओ मेरा है, मेरा है, ओ मेरा है.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, सुरेखा शिंदे ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही आलो आहे हळदी कुंकवाला. बघा या सगळ्या महिला. हाय करा. हाय. बघा, तुम्ही पुढे पाहत राहा. घ्या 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 घ्या.
ऐका, हापूस आंबा पार आंबा पार आंब्याची फोड काय नावाची गोड, आंब्याच्या आगेत बेलाच्या बाबे बागेत सीता उभी, सीतेच्या कमरेवर पाची गंगाचं पाणी आणि दशरथरावांचे नाव घेते सत्य अमृतवाणी.
ही वेगळी आहे. घ्या, कोण नाव घेते?
माहेर आहे प्रेमळ, सासर आहे माहेर आहे प्रेमळ, सासर आहे हौशी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
लवकर काय
काहीतरी घ्या असं मस्त छान जुनं, असं जुनं जुनं.
हसून घ्या. मला विमल ताई घेतो.
लांब लांब केसाला मद्रासी मसाला, मनोहर रावांचे नाव घ्यायला आग्रह कशाला.
कोण घेत आहे?
शंकर देव, पार्वती त्यांची संगिनी, श्यामसुंदर वर्कांचे नाव घेते मी त्यांची पार्वती.
माझं एक काम होतं.
हा.
ते कसं माहिती आहे?
तुळशीच्या समोर काढते सुंदर रांगोळी, सतीश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
ताई तुम्ही घ्या, तिरीन ताई तुम्ही घ्या.
मग काय?
घेते ब्लॉग.
ये सुरेखा.
हा हा.
अरे मग ती भांडी बिंडी होती ती काढली. ती बघ भांडी होती.
एक भांड ठेवा इथे.
हो का?
हम्म.
एक मिनिट, ठेवते इथे.
हे घे सुरेखा.
माझं मला दे.
काय सुचेल काय तू बोल. मग ते तर आहे, आता एवढे चार वर्ष घेते.
घ्या घ्या, नाव घ्या, नाव घ्या, घ्या, नाव घ्या, घ्या घ्या घ्या, नाव घ्या.
लग्नाच्या संसारात लग्नाच्या संसारात भरते प्रेमाचे कारण, विश्वनाथ रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे कारण.
वाजवा टाळ्या. वा, वा, वा. ह्या बघा आमच्या ताई चेंबूरच्या, आमच्या शेजार ताई, जंगले ताई, ह्या सर्व महिला हळदी कुंकवाला. काय ताई बघा, हे बघा सर्व महिला आपल्या हळदी कुंकवाला इथे जमा झालेल्या आहेत, थाटामाटाने एकदम नटून सजून. ताई बोला बोला ब्लॉग मध्ये माझ्या.
हा ब्लॉग करा ना.
ब्लॉग बघता की नाही तुम्ही माझे?
बघतो ना, दररोज बघतो, छान बनवतो मस्त.
बघता? छान बनवते. Okay okay. आता तुम्ही सुद्धा सर्व येणार माझ्या ब्लॉग मध्ये. बघा ताई, आता ग्रुपमध्ये लिंक पण या. या आमच्या एकदम खास ताई. ब्लॉग बघा. हा चला मित्रांनो, हा ब्लॉग इथेच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.